श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे तीस. एलाईसा स्पर्श होताच मठावर आल्याप्रसंगी महदाईसाचे आश्चर्य. महादाईसा सर्वज्ञांच्या दर्शनाला निघाली तेव्हा एलाईसाने सांगितले, थांबून जा, मी पण सर्वज्ञांच्या दर्शनाला येईन. महादाईसा थांबली. एलाईसाने सुंदर असे नवे वस्त्र नेसले होते. तेव्हा महदाईसाने विचारले, येलो, तू असा शृंगार कोणासाठी करीत आहेस? तिने सांगितले, मी श्री चांगदेव राऊळ सर्वज्ञांसाठी शृंगार करीत आहे. आणि महदाईसाला सुख झाले. एलाईसाला वर उचलले, मिठी मारली. मग सर्वज्ञांच्या दर्शनाला आली. तेव्हा सर्वज्ञ भक्तजनासहित मठावर गेले. एलाईसा अवतीभोवती फिरू लागली. तिने सर्वज्ञांना विचारले, जीजी, मी कशी येईन? सर्वज्ञांनी आपल्या अंगावरील वस्त्राचा पदर खाली सोडला. त्या पदराचे टोक एलाईसाच्या हाताला लागले न लागले तेच तोच सर्वज्ञांनी पदर सर्वज्ञांनी पदर वर ओढला. तशीच ती वर आली आणि महदाईसाला आश्चर्य झाले. महदाईसाने विचारले, हे काय जी? पदराचे टोक एलाईसाच्या नखाला लागले व नखाले नखाला लागले न लागले आणि ती वर कशी आली? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, आरती करून येतीची दशीची धरिली पुरे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भक्ती करा, सेवा करा. पा येतीची दशीची धरिली पुरी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे तुम्ही एक नाम घेतलं का पा किती सर्वज्ञांचं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नाव घेतल्यानं पा जीवाला किती सुख वाटते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.